राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बदलापूरमध्ये घडलेली घटना असेल किंवा एका आठवड्यामध्ये पूर्ण राज्यामध्ये 12 वेगवेगळ्या प्रकारचे लैंगिक अत्याचाराच्या ह्या घटना घडलेल्या आहेत. मी हाफ मर्डर, मर्डर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलतच नाही आहे. लैंगिक अत्याचार आणि लैंगिक अत्याचार करून झालेली हत्या अशा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये 12 वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत. ह्या सगळ्या घटनांबद्दल कुठली घटना कुठल्या राज्यात आहे, जिल्ह्यात आहे आणि कुठल्या शहरामध्ये आणि गावात आहे, या सगळ्यांवरती देखील आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, तो देखील आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघा. हा व्हिडिओ आहे ह्या सगळ्या प्रकरणासाठी उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे सर्व विरोधी पक्षाच्या लोकांकडून. उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील किंवा शरद पवार असतील, ह्यांच्या सगळ्यांकडून उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. हा महाराष्ट्र बंद कसा असेल, काय असेल, आपण याच्याबद्दल बोलूया 2 मिनिटासाठी. महाराष्ट्र बंद हा दुपारी 2 वाजेपर्यंत असेल आणि अत्यावश्यक सेवा सोडून कडकडीत महाराष्ट्र बंद पाळण्याचे आदेश किंवा सूचना किंवा तशी विनंती उद्धव ठाकरे यांनी सर्वांना केलेली आहे. आणि उद्याच्या महाराष्ट्र बंदमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन ह्या सगळ्या गोष्टींचा एकदा निर्णय व्हावा की आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत की नाहीत आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार का घडतात, या सगळ्या गोष्टींवरती जाब विचारण्यासाठी. आणि बदलापूर या स्टेशनवरती त्या दिवशी रेल रोको जे आंदोलन झालं, ते आंदोलन करणारे जे आंदोलक होते यांच्यावरती तुम्हाला माहिती आहे जवळजवळ 3000च्या पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आहेत आणि अजून खूप सारे असे लोक आहेत ज्यांचे अननोन पर्सन म्हणून गुन्हे दाखल झालेले आहेत, यांची अजून ओळख पटलेली नाही. पण हे जर ॲड झालं तर अजून हा आकडा वाढू शकतो. तर या सगळ्या आंदोलकांवरचे गुन्हे हे मागे घेण्यात यावेत, तसेच आमच्या आया बहिणींना सुरक्षेची हमी देण्यात यावी, या सगळ्या गोष्टीसाठी उद्याचा महाराष्ट्र बंद आहे. आणि उद्या महाराष्ट्र बंद 2 वाजेपर्यंत असेल जसं मी तुम्हाला सांगितलं तसं. आणि उद्याच्या महाराष्ट्र बंदमध्ये अत्यावश्यक सेवा म्हणजे मेडिकल आणि हॉस्पिटल इमर्जन्सी वगैरे सोडून बाकी सगळ्याच लोकांनी कडकडीत बंद पाळण्याची सूचना किंवा विनंती विरोधी पक्षाकडून केलेली आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून देखील केलेली. फार इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेशन माहिती होती तुम्हाला देण्यासाठी, कारण बऱ्याच लोकांना माहिती नाही की उद्या नक्की होणार आहे की नाही होणार आहे, परंतु उद्याचा महाराष्ट्र बंद आहे आणि उद्या दुपारपर्यंत तो राहणार आहे. जय शिवराय, जय मल्हार.